एका रात्रीत शेतकऱ्याचं आयुष्य संपलंय. शेतीच काय, शेतीतलं पीक आणि शेतीतली मातीसुद्धा एका रात्रीत पाण्याबरोबर वाहून गेली. आयुष्यभर काबाड कष्ट करून जो संसार उभा केला होता तो संसार पाणीमोल झाला. आज महाराष्ट्रावर ओल्या दुष्काळाचं संकट आलेलं आहे. परतीच्या पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला. शेतात उभ्या असलेल्या पिकांची माती झाली आणि बळीराजाचं कंबरडं मोडलं. अशा वेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याऐवजी सरकार फक्त आपल्या भूमिका घेतंय. हे असं का? निवडणुकीच्या तोंडावरती शेतकऱ्यांना आश्वासन देणारे सरकारी नोकरदार आता झोपलेत काय? सरकार दरबारी घोषणांचा पाऊस पडतोय, पण शेतकऱ्याच्या डोळ्यातल्या पाण्याकडे कुणाचं लक्ष दिसत नाही. पंचनामे, पाहणी दौरे आणि आश्वासनांच्या फैरी झाडण्याशिवाय तुम्ही ठोस केलंय तरी काय? कधीतरी बांधावर जाऊन शेतकऱ्याची व्यथा ऐका. त्याला नुसती मदत नको आहे, त्याला न्याय हवाय. तुम्ही मतांच्या वरती सत्तेत आला आणि काम केलंय काय हे एकदा दाखवून द्या. या माणसाला ओळखत असाल. हा माणूस म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड आहे. हा रमी मंत्री जेव्हा कृषी मंत्री होता तेव्हा म्हणत होता की कृषी मंत्री पद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी. कधीतरी हा शेतकऱ्याच्या बांधावरती उतरून याने बांध पाहिला नसेल आणि हा ओसाडगावची पाटीलकी काय असतो ते सांगत होता. आणि याच्यावरती ॲक्शन कुणीही घेत नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी हा रमी खेळत होता. खरं तर असे बैल समाजात नसलेलेच बरे, कारण यांना शेतकऱ्याची व्यथा कळणार नाही. ते महाराष्ट्र काय सांभाळतील? शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे की जे आयुष्यभर कमवून ठेवलं ते एका दिवसात त्यांना गमवावं लागलं. पण सरकार करतंय काय? यांच्या राजकीय स्वार्थासाठी शेतकऱ्याचा बळी का घेतंय? आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला त्यांनी आत्तापर्यंत काय दिले? निवडणुकीच्या वेळी दिलेली आश्वासनं आता विसरलेत का? अशा सरकारला आणि अशा लोकांना लगेचच त्यांची लायकी दाखवून देणं फार गरजेचं आहे. आजच्या बातम्या पाहिल्यात तुम्ही टी व्हीवरती? सदावर्तेवरती जालन्यात हल्ला झाला. ही आजच्या दिवसाची ब्रेकिंग न्यूज आहे. असे दहा सदावर्ते मेले तरी महाराष्ट्राला काही फरक पडणार नाही, पण शेतकऱ्याचा जीव जातोय. या आजीच्या डोळ्यातलं पाणी बघा, तिचं दुःख बघा. अशी ही यांची अवस्था होते. यावरून एक दिवस नक्की आपला देश उपाशी मरेल. त्यांची ही अवस्था बदलली पाहिजे. आज अन्नदाता उद्ध्वस्त झाला तर उद्या इथल्या सरकारला उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. अन्नदात्यावरची ही वेळ तुम्ही जवळून बघताय, त्यामुळे वेळ आलेली आहे, आत्ताच सहकार्य करा. तुम्हाला कदाचित माहिती असेल, पंजाबमध्ये पूर आला तेव्हा पंजाबचे सगळे कलाकार रस्त्यावरती उतरून मदत करत होते. मराठी इंडस्ट्रीतले काही कलाकार म्हणतात की इथली लोकं मराठी इंडस्ट्रीकडे दुर्लक्ष करतात. इथल्या कलाकारांची एवढी लायकी नाही की यांच्याकडे लक्ष दिलं जाईल. नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे या दोन्हीच कलाकारांनी महाराष्ट्राच्या सुरक्षिततेचा ठेका घेतला नाही. एकही कलाकार उतरून शेतकऱ्याची मदत करत नाही, शेतकऱ्याकडे बघत नाही आणि ह्यांना अपेक्षा आहे की महाराष्ट्राने यांना मोठं करावं का? आता डोळे झापलेत का तुमचे? दिसत नाही?